प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय MDL न्यूजचं हे विशेष अपडेट. चिंचवड नजदीक आहे धारूर ते वडवणी जो हायवे आहे, वडवणी ते धारूर जो हायवे, त्या हायवेवर इतकी मोठी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि काय घटना आहे हे आपण तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी माध्यमातून दाखवणार आहोत. आपण या ठिकाणी चिंचवड नजदीक असणारी एक फोर व्हीलर गाडी, तिचा नंबर आहे MH 44 CC 6577. या गाडीचा या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. इतका मोठा अपघात आहे की जवळपास या पुलावरून ही गाडी या ठिकाणी खाली पडलेली आहे. आपण या ठिकाणी पाहताय जे स्पॉटला या ठिकाणी होते त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव अंगद बडे, राहणार चिंचवण.
काय ही घटना घडली होती त्यावेळेस आपण कुठे होतात, तुम्हाला माहिती कधी समजली, काय सांगाल थोडक्यात?
हे 10, 10:15च्या दरम्यान झालेलं आहे. आम्ही इकडून शेतातून गावात चाललो होतो, लग्न आहे होतं गावात एक, आम्ही त्या लग्नाच्या धावपळीत होतो आणि ही गाडी आमच्या पुढं चलत होती आणि गाडी पुढं चालताना ड्रायव्हरचा अचानक ते ताबा सुटला गाडीवरला आणि गाडी कटाडा नसल्यामुळं, रस्ता खराब असल्यामुळं खड्डा चुकवण्याच्या राड्यात गाडी खाली गेली.
रस्ता खराब असल्यामुळं हा अपघात झालेला आहे असं यांच्याकडून कळतंय. तर काही जीवितहानी झालेली आहे?
नाही, काही नाही, जीवितहानी झाली नाही, पण हाताला लागले, कोणाच्या डोक्याला लागले. दोन मुलं, दोन लेडीज आणि दोन जेंट्स होते, पाच सहा माणसं होते.
आपण
मागल्या डिगीतून काढले आम्ही बाहेर ती.
दळणवळणाचा प्रश्न हा खूप या ठिकाणी उपस्थित होतो, कारण वेळोवेळी आपण या रस्त्यासाठी अपडेट देत असतो, मात्र सरकारला कधी जाग येणार या रस्त्यासाठी हे आता आपल्याला पाहण्यासारखंच आहे. कारण सरकार कोणाचा तरी जीव गेल्यानंतरच हा रस्ता करणार आहे का, असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. काय सांगाल या रस्त्याबद्दल थोडक्यात, काय सांगाल? किती दिवसापासून हा रस्त्याचं काम पेंडिंगमध्ये आहे? वर्षानुवर्ष ऐकतोय की हा रस्ता होणार आहे.
आम्ही 10 वर्ष झालं चालतो, बघतोय की ह्या रस्त्याचं कसलंच काम नाही. थेटेगावून ते वडवणी हा रस्ता एकदम म्हणजे मोटरसायकल, कोणची फोर व्हीलर गाडी असेल, गाडी बघायसारखी सध्या राहिली नाहीत. ह्या रस्ता असला भयानक झाला आहे की मृत्यूचा सापळाच झाला असं समजायचं. इतकं बेकार झालं की रस्त्याला की 8-15 दिवसाला ॲक्सिडेंट खड्डा चुकूनच्या राड्यात होतो.
या ठिकाणी आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं हा रस्ता आहे. समोर कॅमेरामन दाखवून घ्या, इतका निकृष्ट दर्जाचा हा रस्ता बनलेला आहे, एकदम मृत्यूचा सापळा हा रस्ता बनलेला आहे. नेमका हा रस्ता कधी होणार आहे? कित्येक जणांचे जीव गेल्यानंतर रस्ता होणार आहे का? सरकार कशाची वाट बघतंय हे आता आपल्याला पाहण्यासारखं असणार आहे. हे आपण पाहू शकताय पुलाला या ठिकाणी साईडला कटाडे आहेत का, आणि हे कटाडे नसल्यामुळे ही गाडी खाली गेलेली आहे. काय सांगाल एकंदरीतच या रस्त्याबद्दल थोडक्यात, काय वाटतं, काय अपेक्षा असणार आहेत आता सरकारकडून?
जनतेची आमच्या ह्या अपेक्षा आहे किंवा हा रस्ता लवकरात लवकर चांगला व्हावा आणि निष्कृष्ट दर्जाचा व्हावा आणि रस्ता झाल्यानंतर दळणवळणाचा विषय चांगला होईल. ह्या रस्त्यासाठी अनेक दिवसापासून रखडलेला आहे, तरी प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे.
प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण या ठिकाणी धारूर ते वडवणी हा दोन तालुक्यांचा मुख्य रस्ता आहे. जर दळणवळणच नाही झालं तर दोन तालुके प्रगती काय करणार, हा देखील आता या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. कॅमेरा पर्सन राजेशसह मी बाप्पासाहेब भांगे, चिंचवण येथून बीड.